लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या दोन दिवसापासून राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री chhgan bhujbal यांच्या पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. भुजबळांना गोळी घालून ठार मारलं जाईल असा रिपोर्ट पोलिसांनी दाखवला असल्याचं काल हिवाळी अधिवेशनात भुजबळांनी गौप्यस्फोट केलेला आहे. मात्र त्यापूर्वीच भुजबळांच्या सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली. मात्र असं असलं तरी नाशिकमधील छगन भुजबळांचे निवासस्थान असलेल्या तसेच त्यांचे कुटुंब ज्या ठिकाणी वास्तव्याला आहेत अशा भुजबळ फार्मच्या बाबतीत नाशिक पोलिसांचा प्रचंड हलगर्जीपणा दिसून येत आहे. भुजबळ फार्म या त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर पोलीस कर्मचारीच नसल्याची धक्कादायक बाब नाशिक न्यूजच्या पाहणीत समोर आलेली आहे. भुजबळ फार्मच्या गेटवर खाजगी सुरक्षा व्यतिरिक्त पोलीस कर्मचारीच नसल्याचं दिसून आलेलं आहे. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांची व्हॅन या ठिकाणी असून देखील एकही पोलीस कर्मचारी नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे. chhgan bhujbal यांच्या बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली असली तरी नाशिकमधील त्यांचे निवासस्थान असलेल्या भुजबळ फार्म या ठिकाणी कुठलाही पोलीस बंदोबस्त नसल्याचा हलगर्जीपणा या ठिकाणी आढळून आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.